सासुबाई, तुम्ही तुमचे सामान लवकर पॅक करा. आता तुम्ही आमच्यासोबत राहायला चला, हेच तुमच्यासाठी चांगले होईल. या तुटलेल्या घरापासून तुमची सुटका होईल. बघा, हे तुमचे घर किती तुटले आहे. या घरात आम्ही राहणार नाही. हे घर आमच्या लायकीचे नाही. काल इथे थोडासा पाऊस पडला होता, लगेच इथे पाणी आले. तुम्ही या घरात कसे राहता हे मला समजतच नाही. या घरात दोन दिवसही घालवणे माझ्यासाठी कठीण आहे. पूजा तिच्या सासू शारदाजींना रागात म्हणाली. तेवढ्यात जवळ बसलेला शारदाजींचा मुलगा अनिल म्हणाला, हो आई, पूजा बरोबर बोलत आहे. तू तुझे कपडे लवकर घे आणि तू आमच्यासोबत चल. आई, आता तू इथे एकटी काय करणार आहेस? घरात बसलेल्या शारदाजी मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून भावनिक झाल्या. त्यांना घर सोडायचे अजिबात वाटत नव्हते, पण काय करणार होत्या? आता कदाचित हेच नियतीने ठरवले होते. जोपर्यंत त्यांचा नवरा होता तोपर्यंत त्या गावात त्यांच्या नवऱ्यासोबत आरामात जीवन जगत होत्या. पण दहा दिवसांपूर्वी त्यांचा नवरा त्यांना सोडून गेला. त्यामुळे त्यांना त्यांच्या मुला आणि सुनेसोबत शहरात जावे लागले. जरी त्यांना शहरात जायचं नव्हतं, त्यांच्या म्हातारपणी त्यांची काळजी घेणारा त्यांच्या मुलाशिवाय दुसरा कोणी नव्हता. म्हणून मुलगा म्हणाला की आई, गाव शहरापासून खूप दूर आहे आणि मी तुझी काळजी घेण्यासाठी वारंवार येऊ शकणार नाही. तू आमच्या सोबत आली तर बरे होईल, नाहीतर तू इथे अशीच सडून मरशील. मग शारदाजींनी काहीतरी विचार केला आणि त्यांच्या मुलाला म्हणाल्या, बेटा, असं होऊ शकत नाही का? तू आपल्या या घरावर काही पैसे खर्च करून ते दुरुस्त करून घे. बेटा, गोष्ट अशी आहे की मला माहीत नाही ते शहर आवडेल की नाही. मी आयुष्यभर या घरात राहिलो आहे, म्हणूनच मला हे घर सोडायला अजिबात आवडत नाही. शारदाजींनी हे नुकतेच बोलले होते तेव्हा त्यांची सून पूजा रागाने म्हणाली, सासूबाई, सर्वात आधी आम्ही तुम्हाला आमच्यासोबत घेऊन जात आहोत हे तुम्ही उपकार समजा. उलट तुम्ही आम्हाला गोष्टी शिकवत आहात. तुम्ही देवाचे आभार माना, आम्ही तुम्हाला आमच्यासोबत घेऊन जात आहोत, नाहीतर तुम्ही इथेच मराल. हे ऐकून शारदाजी दुःखी झाल्या आणि म्हणाल्या, सुनबाई, लग्न झाल्यानंतर मी या घरात आली तेव्हापासून मला हे घर खूप आवडते. हे घर कच्चे घर असू शकते, पण ते माझे स्वप्नातील घर आहे. यावर पूजा रागात म्हणाली, सासूबाई, हे जीर्ण झालेले घर तुमच्या स्वप्नातील घर आहे का? जेव्हा तुम्ही माझे शहरात घर पाहाल तेव्हा तुम्ही वेड्या व्हाल. तुमच्या पूर्ण खानदानाने असे घर बनवले नसेल. म्हणूनच मी म्हणत आहे की तुम्ही एकदा शहरात माझे घर बघा. जर तुम्ही एकदा माझ्या घरी आलात तर परत इथे कधीच येणार नाहीत. तेव्हा शारदाजी त्यांच्या मुलाकडे पाहत म्हणाल्या, पण बेटा, मग गावातल्या जमिनीचे काय होईल? आपली शेती कोण करेल? तेव्हा मुलगा म्हणाला, आई, तू काळजी का करतेस? जोपर्यंत वडील जिवंत होते तोपर्यंत तू शेती करत होतीस. आता तुला काय वाटते की मी माझी नोकरी सोडून गावी शेती करण्यासाठी येऊ का?
मी सहा महिन्यांसाठी जमीन शेअर करायला देईन. मी इथे शेती करायला गावात येणार नाही. तेव्हा अंगणात खुर्चीवर बसलेल्या शेजारी ममताजींनी सर्वांचे बोलणे ऐकून शारदाजींना म्हटले, अगं शारदा, तू काळजी का करतेस? खरंच तुझा मुलगा आणि सून खूप चांगले आहेत. तुला त्यांच्यासोबत शहरात घेऊन जात आहेत. आता तू माझ्याकडे बघ, मी तुझ्यापेक्षा मोठी आहे. मला तीन मुले आहेत, ते सर्व शहरात राहतात आणि मी इथे एकटीच पडून आहे. मी माझ्या मुलांना किती वेळा सांगितले आहे की मला त्यांच्यासोबत शहरात घेऊन जा, पण प्रत्येकजण काही ना काही खोटे सांगतो. तुझे नशीब देवाने सोन्याच्या पेनने लिहिले आहे. तुला इतके चांगला मुलगा आणि सून मिळाले आहेत, ते तुला स्वतः त्यांच्यासोबत घेऊन जात आहेत. तेव्हा शारदाजींना वाटले की शेजारीन ममता बरोबर बोलत आहे. मध्येच मला चालायला खूप त्रास होऊ लागला होता, तेव्हा मी काठी घेऊन चालायची. तेव्हा माझा मुलगा आणि सून मला भेटायलाही येत नव्हते, पण त्यावेळी मला माझ्या पतीचा आधार होता म्हणून ते ठीक होते. आता मी एकटी कशी करेन? म्हणून आता मी माझ्या मुलाकडे आणि सुनेकडे जाण्याचा जास्त विचार करू नये असा विचार करून शारदाजींचे दुःख थोडे कमी झाले आणि त्या आनंदाने त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे जाण्यासाठी तयार होऊ लागल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांना ट्रेनचे तिकीट मिळाले. जड अंतःकरणाने शारदाजींनी त्यांच्या गावातील घर सोडले आणि त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे जाण्यासाठी ट्रेनमध्ये चढल्या. त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे जाण्याचे घर गावापासून खूप दूर होते. चोवीस तासांच्या प्रवासानंतर शारदाजी त्यांच्या मुलाच्या घरी पोहोचल्या. त्या पहिल्यांदाच त्यांच्या मुलाकडे आल्या होत्या, म्हणून बाहेरून घर पाहून त्यांना आश्चर्य वाटले. त्यांच्या मुलाकडे पाहून त्या म्हणाल्या, बेटा, तू खरोखर शहरात खूप छान घर बांधले आहेस. मी पहिल्यांदाच आली आहे. बाहेरून तर घर खूप सुंदर दिसते, तर आतून किती सुंदर असेल. हो आई, मी माझे घर खूप मेहनतीने बांधले आहे. आई, तू घरात ये. शारदाजींनी घरात जाण्यासाठी एक पाऊल टाकताच त्यांच्या सुनेनं त्यांना अडवून म्हटलं, सासूबाई, तुम्ही हे काय करत आहात? बाहेर चप्पल काढा. तुमच्या चप्पलमध्ये किती चिखल अडकला आहे ते तुम्हाला दिसत नाही का? तुम्ही चप्पल बाहेर काढा, घरातील संपूर्ण फरशी घाण होईल. हो हो सुनबाई, तू बरोबर बोलत आहेस. खरंच माझ्या चप्पलीला खूप घाण लागली आहे. असं म्हणत शारदाजींनी त्यांची चप्पल काढली आणि दाराबाहेर ठेवली. मग त्या घरात गेल्या आणि त्यांची बॅग सोफ्यावर ठेवली. हे पाहून पूजा परत रागात म्हणाली, सासूबाई, तुम्ही हे काय करत आहात? तुम्हाला दिसत नाही का हे किती महागडे सोफे आहेत आणि तुम्ही तुमची घाणेरडी बॅग सोफ्यावर ठेवली. तुम्ही संपूर्ण सोफा घाणेरडा केला. हे ऐकून शारदाजींनी पटकन सोफ्यावरून बॅग उचलली आणि म्हणाल्या, सुनबाई, मग मी माझी बॅग कुठे ठेवू? हे ऐकून पूजा तोंड फिरवत म्हणाली, सासूबाई, घर बांधण्यासाठी खूप पैसे लागतात आणि आम्ही दोघांनीही या घरात आमचे पैसे गुंतवले आहेत, तेव्हाच आम्ही इतके छान घर बांधू शकलो. काही लोक असे असतात की ते आपले संपूर्ण आयुष्य तुटलेल्या घरात घालवतात.
पण मी अशा तुटलेल्या घरात राहू शकत नाही. सासूबाई बघा, आम्ही घर नाही तर महाल बांधले आहे. शारदाजींना स्पष्टपणे समजले की त्यांची सून त्यांची लायकी काढत आहे. पण त्या नुकत्याच त्यांच्या सुनेकडे आल्या होत्या, म्हणून त्यांनी तिला काहीही बोलणे योग्य वाटले नाही. मग त्यांनी बॅगेकडे पाहिले आणि म्हणाल्या, सुनबाई, मला माझे सामान कोणत्या खोलीत ठेवायचे आहे ते तू सांग. तेव्हा त्यांची सून म्हणाली, बघा सासूबाई, आमच्या सर्व खोल्या भरल्या आहेत. एक आमची खोली आहे, एक पाहुण्यांची खोली आहे, एकात मी देवाचे मंदिर ठेवले आहे आणि लहान खोलीत मी घरातील अतिरिक्त सामान ठेवते. आता मागे फक्त एक खोली उरली आहे, तर तुम्ही तिथे जा, तुमचे सामान तिथेच ठेवा. असे म्हणत पूजा शारदाजींना घराच्या मागच्या बाजूला घेऊन गेली आणि त्यांचे सामान एका छोट्या खोलीत ठेवले. त्या खोलीत बरेच सामान पडले होते. खरं तर मुलाने आणि सुनेने घर नुकतेच बांधले होते, त्यामुळे घर बांधल्यानंतर जे काही साहित्य शिल्लक होते ते त्या खोलीत होते. तिथे फक्त थोडी जागा होती. शारदाजींनी त्या खोलीत त्यांचे सामान ठेवले होते, पण त्या छोट्या खोलीत त्यांना खूप गुदमरल्यासारखे वाटत होते, कारण आतापर्यंत त्या गावात एका मोठ्या अंगण असलेल्या उघड्या घरात राहत होत्या. म्हणूनच त्यांना त्या छोट्या खोलीत खूप गुदमरल्यासारखे वाटत होते. बाहेर पडून त्या त्यांच्या मुलाला म्हणाल्या, बेटा, ती खोली खूप लहान आहे. तुझ्या घरात इतक्या खोल्या आहेत, तू मलाही त्यापैकी एक खोली दे. बेटा, ती खोली घराच्या मागे इतकी लांब आहे की तू किंवा सून मला दिसणार नाहीत. तिथे एकटी बसून मला भीती वाटते. जर मी इथे कोणत्याही खोलीत राहिलो तर मग मी तुम्हाला माझ्या समोर पाहत राहीन, त्यामुळे मीही व्यस्त राहीन. हे ऐकून त्यांचा मुलगा म्हणाला, आई, माझ्या ऑफिसचे काम असतो. इथे चार लोक घरात येतात आणि जातात. कधी कोणासोबत तरी माझी मीटिंग असते, म्हणूनच आम्ही येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी एक खोली ठेवली आहे. पूजाने तुला आधीच सांगितले आहे की बाकीच्या खोल्या भरलेल्या आहेत, म्हणून तू मागच्याच खोलीत राहा. मुलाचे हे बोलणे ऐकून शारदाजींना खूप वाईट वाटले. किती आशेने त्या त्यांच्या मुलाच्या आणि सुनेच्या घरी आल्या होत्या. गावात एकटे राहणे त्यांना सोयीचे वाटणार नाही या आशेने त्या शहरात आल्या होत्या. पण इथे एकत्र राहूनही मुलाने आणि सुनेने त्यांना अनोळखी मानले. इथेही त्या एकट्याच राहणार होत्या. शारदाजी काय करावे याबद्दल खूप गोंधळल्या होत्या. आता त्या गावातही राहू शकत नव्हत्या आणि शहरातही राहू शकत नव्हत्या. आता त्या कुठे जाणार होत्या? मग त्यांनी स्वतःला पटवून दिले की हे मुलाचे घर आहे, नंतर सर्व काही ठीक होईल, किंवा नंतर मी त्यांना पटवून देऊन सर्व काही ठीक करेन. मी आताच आली आहे, मला इतक्या लवकर कोणताही निर्णय घ्यायचा नाही.
या आशेने शारदाजी त्या खोलीत गेल्या. संध्याकाळी सुनेने जेवणासाठी बोलावले म्हणून शारदाजीही आल्या आणि जेवणाच्या टेबलावर बसल्या. सुनेने खूप मसालेदार जेवण बनवले होते, पण शारदाजी रात्री हलके जेवण करायच्या. त्या रात्री भात अजिबात खात नव्हत्या. पण आज त्यांना सुनेने खूप बोलले होते, त्यामुळे त्यांना जेवणाबद्दल बोलायचे नव्हते, म्हणून त्यांनी शांतपणे भाज्या आणि भात खाल्ले. पण रात्रभर त्यांच्या पोटात गॅस होत राहिला, ज्यामुळे त्यांना नीट झोपही येत नव्हती. दुसऱ्या दिवशी शारदाजी त्यांच्या सुनेला म्हणाल्या, सुनबाई, रात्री जड अन्न खाल्ल्यामुळे माझे पोट खूप दुखत होते. आज तू संध्याकाळी जरा हलके जेवण बनव. हे ऐकून सुनेला खूप राग आला. ती बोलू लागली, सासूबाई, तुमच्यामुळे आम्ही संध्याकाळी मूग डाळ आणि भाकर खायला सुरुवात करणार नाही. जर तुमचे पोट खराब होत असेल तर तुम्ही संध्याकाळी स्वतःसाठी काहीतरी हलके जेवण शिजवा. मला काही त्रास नाही. आम्ही काय अजून म्हातारे झालो नाहीत. आम्ही संध्याकाळी जडच जेवण खातो. आज शारदाजी त्यांच्या सुनेचे बोलणे ऐकून पुन्हा गप्प राहिल्या. त्यांना असे वाटले की त्या त्यांच्या मुलाच्या घरी नाही तर दुसऱ्याच्या घरी आल्या आहेत, जिथे त्यांना बंधनात राहावे लागत आहे. त्या प्रत्येक वेळी त्यांच्या सुनेशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करत होत्या, पण काही ना काही घडत होते ज्यामुळे त्या खूप दुःखी व्हायच्या. हळूहळू वेळ निघून जात होता. शारदाजी त्यांच्या मुलाच्या घरी येऊन दोन महिने झाले होते. त्या त्यांच्या मुलाच्या घरी त्यांच्या म्हणण्यानुसार राहू लागल्या. त्या स्वतः जेवण बनवत होत्या आणि त्यांच्या छोट्या खोलीत राहायची. त्या त्यांची सून जे काही बोलेल त्या करायच्या. पण कुठेतरी त्यांच्या मनात एक वेदना होती. मुलगा आणि सून त्यांना डोळ्यात बघत नाहीत. एकदा त्यांनी त्यांच्या मुलाला गावी जात आहे सांगितले, तेव्हा मुलाने नकार दिला आणि बोलला की तू गावी जाऊन काय करणार आहेस? आता गावातले मोडकळीस आलेले घर नक्कीच कोसळले असेल. तिथे तुला राहण्यासाठी एकही खोली नाही. मग तिथे जाऊन तू काय करणार आहेस? आणि आमच्याकडे ते घर बांधण्यासाठी पुरेसे पैसेही नाहीत. आणि हो, उद्या आम्हाला काही कामासाठी बाहेर जायचे आहे. आम्ही दोघेही जाऊ आणि रात्री परत येऊ. तू दरवाजे नीट बंद कर. दुसऱ्या दिवशी मुलगा आणि सून त्यांच्या कामासाठी निघून गेले. रात्री दहा वाजता ते घरी परतणार होते, म्हणून शारदाजी जेवण बनवत होत्या. तेव्हा त्यांनी स्वतःसोबत त्यांच्या मुला आणि सुनसाठीही जेवण बनवले. त्यांना वाटले की रात्री सून थकून घरी येईल, मी त्यांच्यासाठीही साधे जेवण बनवते, नाहीतर सुनेला रात्री जेवण बनवण्यास त्रास होईल, असा विचार करून त्यांनी मुलगा आणि सुनेसाठीही काही भाज्या आणि भाकरी बनवल्या. मुलगा आणि सून रात्री परतल्यावर शारदाजींनी जेवणाच्या टेबलावर असलेल्या सर्वांना जेवण वाढले.
हे पाहून सून रागावली आणि म्हणाली, सासूबाई तुम्हाला हे जेवण आमच्यासाठी बनवायला कोणी सांगितले? आम्ही हे जेवण खाणार नाही. आम्ही दिवसभर थकलो आहोत. हे तुमचे असे जेवण पाहून माझा पूर्ण मूड खराब झाला. तुम्ही हे जेवण येथून काढून टाका. मग पूजा अनिलकडे पाहून रागाने म्हणाली, तू लवकर आपल्यासाठी पिझ्झा ऑर्डर कर. आज तेच खाऊन आपल्याला सांभाळावे लागेल. हे ऐकून शारदाजी हळूच म्हणाल्या, बेटा तुम्ही लोक बाहेरचे अन्न जास्त खाता. बाहेरचे अन्न जास्त खाणे देखील हानिकारक आहे. तुम्ही शक्य तितके घरचे आणि साधे अन्न खा. तुम्ही लोक महिन्यातून दहा ते पंधरा वेळा बाहेरचे अन्न खाता, तर हे तुमच्या आरोग्यासाठी चांगले नाही. हे ऐकून पूजा रागाने म्हणाली, सासूबाई आम्ही आधीच दिवसभर थकलो आहोत. आता तुमचे व्याख्यान देऊन तुम्ही आमचे डोके आणखी बिघडू नका. तुमचे हे सडलेले जेवण तुम्हीच खा. शारदाजींनी त्यांच्या मुलाकडे पाहिले, जो त्याच्या कामात व्यस्त होता. मग त्यांनी जेवणाची प्लेट उचलली आणि त्यांच्या खोलीत गेल्या, पण त्या ते जेवण खाऊ शकल्या नाही. आज परत एकदा शारदाजींच्या डोळ्यातून अश्रू आले होते. त्या विचार करू लागल्या, मी माझ्या मुलाचे आणि सुनेचे भले करण्याचा विचार करत होती, पण ते दोघेही मला नेहमीच वाईट बोलतात. मी माझ्या मुलाचे आणि सुनेचे विचार करणे चुकीचे आहे का? मोठी असल्याने मी त्यांना चुकीची गोष्ट करणे थांबवणे हे चुकीचे आहे का? असा विचार करून शारदाजी काहीही न खाता झोपल्या. मध्यरात्री अचानक एक जोरदार वादळ आले. रात्री शारदाजींनी स्वयंपाकघरात जेवण बनवले होते आणि त्या खिडकी बंद करायला विसरल्या होत्या. वादळामुळे खिडकी भिंतीवर जोरात आदळली आणि काच फुटली. काच फुटल्याचा आवाज ऐकून मुलगा आणि सून दोघेही स्वयंपाकघरात गेले. तेव्हा शारदाजीही घाबरल्या, एवढा मोठा आवाज कुठून आला? आणि त्याही स्वयंपाकघरात गेल्या. त्यांनी तिथे पाहिले तर खिडकीची काच फुटलेली होती. त्यामुळे सून रागाने म्हणाली, सासूबाई तुम्हाला काम करण्याची काहीच अक्कल नाही का? आम्ही आमचे हे घर खूप कष्ट करून बांधले आहे, पण तुम्हाला या घरात कशाचीही पर्वा नाही. बघा, तुमच्या निष्काळजीपणामुळे स्वयंपाकघराची एवढी महागडी खिडकी तुटली. आता काच दुरुस्त करायला हजारो रुपये लागतील, पण तुम्हाला काही फरक पडणार नाही, कारण पैसे तर आम्हाला द्यायला लागतील. तुम्ही रोज घरात काही ना काही नुकसान करता. पूजा रागाने म्हणाली, अनिल, मी आता तुझ्या आईच्या वागण्याला खूप कंटाळली आहे. तू एक काम कर, तू तुझ्या आईला गावातच सोड. तिची त्याच घरात राहण्याची लायकी आहे. तिला इतके चांगले घर आणि चांगले जेवण पचत नाही. अनिलनेही चिडून म्हटले, आई तू तुझे सामान बांध, मी तुला उद्याच गावात सोडेन. मी तुला माझ्यासोबत ठेवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तू आमच्याशी जुळवून घेऊ शकत नाहीस. तू पूर्णपणे गावठी मूर्ख आहेस. शहरात राहण्याची लायकी तुझ्यात नाही. पूजाने तुझ्याशी जुळवून घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण तू या घरात राहण्यास योग्य नाहीस. आता तुझ्यासाठी चांगले होईल, तू गावात जाऊन राहा. हे ऐकून शारदाजींच्या डोळ्यात पाणी आले. त्या म्हणाल्या, बेटा मी आता गावात कशी राहू?
गावातील घर सोडून दोन महिने झाले आहेत. जर तुला मला गावात सोडायचे असेल तर तू किमान मला एक चांगली खोली तरी बांधून दे, जेणेकरून मी पावसाळ्यात आरामात राहू शकेन. हे ऐकून सून त्यांच्यावर ओरडली, सासूबाई तुम्हाला लाज वाटत नाही का? आम्ही इतके महागडे घर बांधले आहे, आम्ही इतके पैसे खर्च केले आहेत, अजून आम्हाला एम I पूर्णपणे भरता आले नाही आणि तुम्हाला गावात खोली बांधून हवी आहे. अरे पैसे काय झाडांवर येतात का? आम्ही तुमच्यावर पैसे का खर्च करावेत? जा आणि तुम्ही तो घर जसा आहेस तसाच राहा. मुलगाही त्याच्या पत्नीशी सहमत झाला आणि खोलीत झोपायला गेला. स्वयंपाकघरात उभ्या असलेल्या शारदाजींना असे वाटत होते की हे वादळ बाहेर नाही तर त्यांच्या मनात आहे. आता शारदाजींना त्यांच्या मुलाचा आणि सुनेचा अपमान सहन करण्याची हिंमत नव्हती. इतके दिवस त्या प्रत्येक वेळी गप्प राहायच्या. त्या असा विचार करत होत्या की मुलगा आणि सून हळूहळू सर्व काही समजून घेतील. पण काहीही समजून घेण्याऐवजी ते त्यांना निरर्थक गोष्टी सांगत होते आणि त्यांचा अपमानही करत होते. आता मी या घरात राहणार नाहीत. माझे गावातील घर काहीही असो, मी तिथेच जाईल. दुसऱ्या दिवशी अनिलने त्यांना गावात सोडले आणि लगेच तिकीट बुक केले आणि परत आला. अंगणात उभ्या राहून शारदाजी त्यांच्या मुलाला जात असताना पाहत राहिल्या. निघताना मुलाने असेही म्हटले नाही की आई काही पैसे ठेव, घराच्या अंगणात खूप गवत आहे, ते साफ करण्यासाठी तू कोणाला तरी बोलाव. आई तू घराच्या जेवण पाण्यासाठी काहीतरी खरेदी कर. पण तो शांतपणे शहराकडे निघून गेला. नशिबाचा हिशोब मानून शारदाजींनी हे देखील स्वीकारले. देवाने मला दिलेल्या आयुष्याइतकेच मी आरामात जगेन. आज गावात आल्यानंतर कुठेतरी शारदाजींनी सुटकेचा निश्वास सोडला होता. जरी त्यांच्या घरावर छप्पर नव्हते, पण त्यांना स्वातंत्र्य वाटत होते आणि त्या आनंदीही होत्या. मागे वळून पाहताना त्यांना दिसले की घरात सगळीकडे खूप गवत उगवलेले आहे. त्यांनी त्यांचे तुटलेले घर स्वच्छ करायला सुरुवात केली. इथे त्यांचा मुलगाही शहरात आरामात राहू लागला होता. हळूहळू वेळ निघून गेला. मग एके दिवशी अनिल अचानक आजारी पडला. पूजा त्याला दवाखान्यात घेऊन गेली. तेव्हा असे समजले की बाहेरचे अन्न जास्त खाल्ल्याने त्याचे यकृत खराब झाले आहे. सर्व अहवाल पाहिल्यानंतर डॉक्टर म्हणाले की आता तुम्हाला बाहेरचे अन्न खाणे बंद करावे लागेल, अन्यथा ते तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. जर तुम्ही आज तुमच्या आरोग्याची काळजी घेतली नाही तर भविष्यात तुम्हाला अधिक समस्यांना तोंड द्यावे लागेल. हे ऐकून पूजा खूप घाबरली. आता ती घरी साधे जेवण बनवू लागली. ज्या जेवणावर ते दोघेही रागावायचे, आज डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ते तेच खाऊ लागले. पण नशिबाने हेही होऊ दिले नाही. ज्या कंपनीत अनिल काम करायचा ती कंपनी बंद पडली. त्यामुळे अनिलची नोकरीही गेली. अनिल आणि पूजाने काही पैसे वाचवले होते, ज्यातून ते काही दिवस घरातील रेशन आणि औषधांचा खर्च भागवत होते. पण काही काळानंतर त्यांचे बँकेचे पैसेही खर्च झाले. आता त्यांच्याकडे काहीच साधन उरले नव्हते आणि दुसरीकडे बँकेतून नोटिसा येत राहिल्या.
अनिल वेगवेगळ्या ठिकाणी दुसऱ्या नोकरीसाठी अर्ज करत होता, पण त्याला नोकरी मिळत नव्हती. आता त्याला पैशांची कमतरता भासू लागली होती. घरातील खर्च भागवणेही कठीण होत चालले होते. मग एके दिवशी पूजाने त्याला सल्ला दिला, अनिल, आपल्याकडे पैसे नाहीत, पण आपल्याकडे पैसे मिळवण्याचा एक मार्ग आहे. यातून आपण आपल्या घराचा ई एम I देखील भरू आणि तुला दुसरी नोकरी शोधण्यासाठीही वेळ मिळेल. हे ऐकून अनिलने आश्चर्याने तिच्याकडे पाहिले. आपण इतके पैसे कुठून आणणार? आपले घर दहा पंधरा लाखांचे नाही, ते पन्नास लाखांचे आहे, ज्यासाठी आपण खूप कर्ज घेतले आहे. जरी आपण कोणाकडून कर्ज घेतले तरी ते आपल्याला इतके पैसे देणार नाहीत. जर ते एक दोन लाखांचे असते तर ते वेगळेच असते, पण कोणीही कर्जावर मोठी रक्कम देत नाही. तेव्हा पूजा हसत म्हणाली, अरे अनिल, आधी तू माझे पूर्णपणे ऐक. गावात तुझ्या वडिलांची जमीन कधी उपयोगी पडेल? तू तर शेती करायला गावी जात नाहीस. आता गरज पडली आहे तर आपण ती जमीन विकून टाकू आणि त्या जमिनीच्या पैशाने आपण आपले गृहकर्ज परत करू. असे झाले तर आपण आपले जीवन पुन्हा रुळावर आणू. हे ऐकून अनिलचे डोळेही चमकले. अरे पूजा, तू खूप चांगला विचार सांगितलास. हे माझ्या मनात आधी का आले नाही? पण घराची सगळी जमीन आईच्या नावावर आहे. मग काय, आई तिच्या मुलासाठी जमीन विकू शकत नाही का? तू गावी जा. जर तू तुझ्या आईला तुझ्या परिस्थितीबद्दल सांगितले तर ती तुझी आई आहे. ती जमीन विकून तुला लगेच पैसे देईल. मग काय, अनिल आणि पूजा तिकीट बुक करून दुसऱ्याच दिवशी गावात पोहोचले आणि आईचे मोडकळीस आलेले घर शोधण्याचा प्रयत्न करू लागले. कारण जिथे त्यांचे मोडकळीस आलेले घर होते तिथे कोणीतरी कायमचे घर बांधले होते आणि घराबाहेर एक मोठा दरवाजा होता. ते घर पाहून अनिल थोडा चिंतेत पडला. मग त्याने आजूबाजूच्या लोकांना विचारले, काका, माझे घर इथे होते आणि ते माझे स्वतःचे घर होते. मग हे घर कोणी ताब्यात घेतले आहे? मी माझ्या आईला एक वर्षापूर्वी इथे सोडले होते. तेव्हा ते काका म्हणाले, अरे बेटा, हे तुझ्या आईचे घर आहे. तिथे बघ, तुझी आई दार उघडत आहे. काही दिवसांपूर्वीच तुझ्या आईने हे घर बांधले आहे. हे ऐकून अनिल आणि पूजा दोघेही आश्चर्यचकित झाले. त्यांना समजले नाही, आईने इतके चांगले घर कसे बांधले, तिला इतके पैसे कुठून मिळाले. आईला पाहून दोघेही घराकडे निघाले. घराच्या दारापाशी पोहोचताच अनिल म्हणाला, आई, हे घर तू कसं बांधलंस? तुला एवढं पैसे कुठून मिळाले? आणि घर बांधण्यापूर्वी तू मला सांगितलंही नाहीस. तेव्हा त्याची आई त्याला म्हणाली, बेटा, तू बाहेर सगळं बोलणार आहेस का? तू घरात ये, आपण आरामात बसून बोलू. शारदाजींनी दार पूर्णपणे उघडत म्हटलं. पूजा घरात जाऊ लागताच शारदाजी म्हणाल्या, सुनबाई, तू बाहेर चप्पल काढ.
काय झालं आहे? मी नुकतंच घर स्वच्छ केलं आहे, माझे घर घाण होईल. हे ऐकून पूजा तिच्या सासूकडे एकटक पाहत राहिली. तिला खूप राग आला होता, पण सध्या तिला तिच्या सासूसोबत काम होतं, कारण जमीन तिच्या सासूच्या नावावर होती. म्हणून तिला उद्धटपणे बोलून तिच्या सासूला आणखी त्रास द्यायचा नव्हता. म्हणून शांतपणे तिने बाहेर चप्पल काढली आणि आत आली. आत गेल्यावर ती सर्व बाजूंनी घर पाहू लागली. घर खरोखरच खूप सुंदर बनवलं आहे. दोन खोल्या होत्या, एक हॉल आहे, एक मोठा अंगण आणि एक स्वयंपाकघर देखील आहे. तिथे सुंदर दरवाजे आणि खिडक्या आहेत. पूजा संपूर्ण घराकडे पाहत असताना शारदाजी म्हणाली, सुनबाई ते बघ, आता माझ्या घरात महागडे दरवाजे आणि खिडक्याही बसवल्या आहेत. आता तू मला बोलू शकणार नाहीस की माझ्या घरात दरवाजे आणि खिडक्या नाहीत. शारदाजी त्यांच्या सुनेला एकामागून एक उत्तर देत होत्या आणि पूजाही सर्व काही शांतपणे ऐकत होती. अनिल उदास चेहऱ्याने खुर्चीवर बसला होता. शारदाजी सर्वांसाठी चहा आणि नाश्ता घेऊन आल्या. चहा आणि नाश्ता घेतल्यानंतर पूजा तिच्या सासूला संपूर्ण कहाणी सांगू लागली. सासूबाई, तुम्हाला माहिती आहे का आमच्या सोबत काय झाले आहे? त्यांची तब्येत खूप बिघडली होती. नंतर त्यांना नोकरीही गमवावी लागली. बँकेतून एकामागून एक नोटिसा येत आहेत, ज्यामुळे आम्हाला त्रासात इकडे यावे लागले. सासूबाई, आता फक्त तुम्हीच आम्हाला मदत करू शकता. शारदाजींना त्यांच्या मुलाच्या तब्येतीबद्दल ऐकून वाईट वाटले आणि म्हणाल्या, बेटा, मी तुम्हाला आधीच सांगितले होते की तुम्ही बाहेरचे अन्न कमी खावे, तुम्ही तुमच्या तब्येतीकडे लक्ष द्या. पण त्यावेळी तुम्हाला माझ्या हस्तक्षेपाबद्दल वाईट वाटायचे आणि आज पहा, डॉक्टरांनी बाहेरचे अन्न खाण्यास मनाई केली आहे. तुम्ही लोकांनी माझे आधी ऐकले असते तर बरे झाले असते, तर आज तुम्हाला हा दिवस पाहावा लागला नसता. हे ऐकून अनिल आणि पूजा दोघेही जमिनीकडे पाहत राहिले. मग अनिल म्हणाला, आई, आता या सगळ्यातून बाहेर पडण्याचा एकच मार्ग आहे. गावात आपली जी काही जमीन आहे ती आपण विकली पाहिजे आणि त्यातून बँकेचे कर्ज फेडले पाहिजे. जेव्हा आपल्याकडे पैसे असतील तेव्हा मग मला दुसरी नोकरी शोधण्यासाठीही वेळ मिळेल. आम्ही खर्च सहजपणे भागवू. तेव्हा शारदाजी म्हणाल्या, बेटा, तू कोणत्या जमिनीबद्दल बोलत आहेस? मी त्या जमिनीचा एक भाग आधीच विकला आहे. मी त्यातून हे घर बांधले आहे आणि अर्धी जमीन जी उरली आहे ती मी माझ्या खर्चासाठी ठेवीन. जर मी ती विकून तुला दिली तर मी माझे खर्च कसे भागवू? आणि आयुष्य कोणी पाहिले आहे? म्हातारपण किती काळ असेल? म्हणून म्हातारपणात मलाही पैशांची गरज भासेल. आणि बेटा, मी तुला पाहिले आहे, जेव्हा तू मला शेवटच्या वेळी सोडायला आला होतास तेव्हा तू मला गवताच्या तुटलेल्या घरात अनोळखी माणसासारखे सोडून गेलास. तेव्हा तू मला विचारलेही नाहीस की आई, तुझ्याकडे पैसे आहेत की नाहीत.
तुझ्याकडे जेवण बनवण्यासाठी वस्तू आहेत की नाहीत? तू काय खाशील? कुठे राहशील? त्याने काहीही विचारले नाही. तू मला घरातच सोडून लगेच निघून गेला. म्हणून बेटा, मी उरलेली जमीन विकणार नाही. माझ्या म्हातारपणाचा तो आधार आहे. कारण आजच्या काळात मी पाहिले आहे की मालमत्ता मुलांना आई वडिलांपेक्षा जास्त आहे. जर मालमत्ता असेल तर म्हातारपण कसे तरी घालवू, पण जर मी तुझ्यावर पूर्णपणे अवलंबून राहिलो तर म्हातारपण खूप वेदनादायक असेल. म्हणून मी ती जमीन विकून आता तुम्हा दोघांवर अवलंबून राहू इच्छित नाही. आणि मी तुमच्यासोबतही राहिलो आहे. एकत्र राहूनही तुम्ही मला एखाद्या प्राण्यासारखे वागवले. म्हणूनच मी माझी जमीन विकणार नाही. शारदाजींनी अगदी स्पष्ट शब्दात जमीन विकण्यास नकार दिला आणि म्हणाल्या, बेटा, मला तुमच्याबद्दल पूर्ण सहानुभूती आहे, पण मला माझे म्हातारपणही पहावे लागेल. जर आज मी तुमच्याशी सहमत झाली आणि तुमच्यासाठी ते विकले तर मी कुठे जाईन आणि मी काय खाणार, मी कशी जगणार? आई, तू आमच्यासोबत शहरात येऊन राहायला ये, अनिल म्हणाला. हे ऐकून शारदाजी रागावल्या. त्या म्हणाल्या, बेटा, कोणत्या शहरात आणि कोणत्या घरात? तू मला तुझ्या मोठ्या घरात एकही खोली देऊ शकला नाहीस. तू मला मोलकरणीसारखे ठेवलेस. मला पुन्हा त्या घरात जायचे नाही. शारदाजींचे स्पष्ट उत्तर ऐकून सून रागावली आणि म्हणाली, आई, घराची जमीन विकण्यापूर्वी तुम्ही कोणाला विचारले होते? तुम्ही तुमच्या मुलाला एकदा विचारायला हवे होते. अनिलनेही तिच्याशी सहमती दर्शवली आणि म्हणाला, हो आई, तू हे अजिबात बरोबर केले नाहीस. तू जमीन का विकलीस? शारदाजी कठोर स्वरात म्हणाल्या, ती माझी जमीन होती म्हणून मी ती विकली. आणि मला रोखणारे तुम्ही कोण? मला विचारून तुम्ही शहरात तुमचे घर बांधले का? आणि तरीही मला घरात राहण्यासाठी जागा किंवा कोणत्याही वस्तूची गरज नव्हती. मग जमीन विकण्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताही मार्ग उरला नव्हता. मी जमीन विकली आणि माझे वृद्धत्व सुधारले. उरलेली जमीन मी स्वतःसाठी ठेवेन. शारदाजींचे म्हणणे ऐकून अनिल आणि पूजा काहीच बोलू शकले नाहीत, कारण त्यांनी त्यांच्या आईशी ज्या पद्धतीने वागले होते, आज देवाने त्यांना सुखरूप परत दिले. आता त्यांच्याकडे तिथून निघून जाण्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणून ते शांतपणे उठले आणि तिथून निघू लागले. तेव्हा शारदाजींनी त्यांना थांबवले आणि आत जाऊन पाच लाख रुपये आणले आणि मुलाच्या हातात देताना म्हणाल्या, बेटा, या पैशाने तू स्वतःवर उपचार कर, कारण माझे आईचे मन आहे. मी तू दुःखी होताना पाहू शकत नाही. हे पैसे जे मी जमीन विकली होती त्यातील काही पैसे घर बांधण्यात खर्च झाले, काही पैसे माझ्याकडे राहिले होते. खरं तर मी या पैशाचे एफ डी करण्याचा विचार करत होती, जेणेकरून व्याज येत राहील.
पण काही फरक पडत नाही. मला शेतीतून पैसे मिळत राहतील. या पैशाने तू स्वतःवर चांगले उपचार कर. हे ऐकून अनिल लाजला. तो त्याच्या आईकडे पाहूही शकत नव्हता. आज त्याला त्याची चूक कळत होती. तो त्याच्या आईशी किती वाईट वागला होता. तिला घरी घेऊन जाऊन त्याने तिचा किती अपमान केला होता. आणि तरीही आज जेव्हा त्याला गरज होती तेव्हा त्याच्या आईने त्याला हातात पाच लाख रुपयेही दिले. हे पाहून त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि तो त्याच्या आईची माफी मागू लागला. तेव्हा शारदाजी म्हणाल्या, बेटा, मी हे पैसे तुझी आई म्हणून दिले आहेत, पण याचा अर्थ असा नाही की मी तुला माफ केले आहे, कारण देवही पालकांना दुखावणाऱ्यांना कधीही माफ करत नाही. हे ऐकून मुलगा आणि सून दोघेही खाली तोंड करून तिथून निघून गेले. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.